प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका.
Beed जिल्हा म्हणजे गोपीनाथराव मुंडे यांचा जिल्हा. भारतीय जनता पक्षाची मुळं महाराष्ट्रात रोवण्यामध्ये गोपीनाथ मुंडे यांचा महत्त्वाचा वाटा आहे. त्यांनी भाजपाला महाराष्ट्रात प्रबळ केलं, भक्कम केलं. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचा पुतण्याही राजकारणात आला. मात्र अतिमहत्वाकांक्षा असल्यामुळे त्यांना भाजपात राहता आलं नाही, त्यांचं मन रमलं नाही आणि त्यांनी राष्ट्रवादीचा रस्ता धरला. नंतर शरद पवार यांना सर्वस्व मानून त्यांनी आपली राजकीय कारकीर्द घडवली. राष्ट्रवादीचा उभरता चेहरा म्हणून शरद पवारांनी त्यांना पुढे आणलं, मंत्रिपद दिली, जिल्ह्याचं नेतृत्व दिलं. मात्र ते शरद पवार यांच्या विरुद्ध बंड करून अजित पवार गटात सामील झाले. भाजपात संधी मिळत नसल्यामुळे ते राष्ट्रवादीत गेले ही एक वेळची भावना जिल्ह्यातील मतदारांनी स्वीकारली. पण जिथे सगळं काही मिळत होतं तिथून निघण्याची काय गरज होती असा प्रश्नही सर्वसामान्य मतदार आज विचारताना दिसत आहे. अशामध्येच आता पवार साहेब काय करणार, कारण पवार साहेबांशी कोणी पंगा घेऊ नये असं स्वतः धनंजय मुंडे सांगायचे आणि त्यांनीच आता शरद पवार यांच्याशी पंगा घेतलाय. त्यामुळे त्यांना पुन्हा जमिनीवर आणण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून मोठी तयारी केली जात असल्याचं बोललं जात आहे. आता राष्ट्रवादी शरद पवार गट यामध्ये खरोखरच यशस्वी होईल का आणि धनंजय मुंडे सारखा नेता परळीतून पराभव स्वीकारेल का, पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. अनेकदा शरद पवार यांच्यावर मुंडे साहेबांचं घर फोडण्याचा आरोप होतो. मात्र जेव्हा धनंजय मुंडे राष्ट्रवादीत प्रवेश करू इच्छित होते तेव्हा खुद्द शरद पवार यांनी गोपीनाथ मुंडे यांना सल्ला दिला होता की घर सांभाळा. त्यांनी धनंजय मुंडे यांची देखील समजूत काढली होती की भाजपामध्ये आपल्या काकांसोबत राहा. मात्र पुढे कोणताच पर्याय नसल्यामुळे त्यांना नाविलाजाने धनंजय मुंडे यांचा प्रवेश करून घ्यावा लागला होता, असं जितेंद्र आव्हाड यांनी एका सभेत सांगितलं होतं. आता ज्या माणसाला आपल्या पक्षात घेतलं, मोठं केलं, सगळं काही दिलं, त्याच धनंजय मुंडे यांनी दगा केला व शरद पवार यांना ते सोडून गेले, याबद्दल नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. अशा वेळी त्यांच्या विरोधात कोणता उमेदवार उभा राहील याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून होतं. आता महायुतीत पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे सोबत असल्यामुळे दोघांमध्ये थेट युद्ध होणार नाही. त्यामुळे महायुती परळीमधून विद्यमान आमदार धनंजय मुंडे यांना संधी देतील, पण धनंजय मुंडे त्यांच्या विरोधात कट्टर प्रतिस्पर्धी म्हणून शरद पवार यांनी baban gitte हा तगडा उमेदवार उभा केलाय. कैलासवासी अण्णासाहेब गीते यांचे पुतणे असलेले baban gitte Beed जिल्ह्यात प्रसिद्ध आहेत. 2014 2019च्या निवडणुकीत त्यांनी मुंडे घराण्याला पाठिंबा दिला. त्यांच्या पाठिंब्यामुळे गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे वेळोवेळी निवडून आले. पण आता त्यांनी शरद पवारांचा हात धरल्यामुळे धनंजय मुंडेंसाठी अतिशय धोक्याची घंटा म्हणून baban gitte यांच्याकडे पाहिलं जात आहे. baban gitte सर्वसामान्य नागरिकांमध्ये राहणारे नेते आहेत.
त्यांचे संघटन मजबूत आहे. सर्वसामान्यांना आर्थिक परिस्थितीत त्यांनी अनेकदा मदत केली आहे. त्यांचा जनतेतील वावर नक्कीच त्यांना उपयोगी पडेल. तसेच जिल्ह्यातील संदीप क्षीरसागर हे विद्यमान आमदार आहेत. धनंजय मुंडे सोडून गेल्यानंतर संदीप क्षीरसागर यांच्यावर जिल्ह्याची जबाबदारी आली आणि ते ती समर्थपणे पार पाडतील असं देखील बोलले जात आहे. भाजपामधील अंतर्गत वाद यावेळी महायुतीला पराभवाकडे घेऊन जाऊ शकतो. sharad Pawar यांच्या राजकीय इतिहास पाहता त्यांनी अनेक संकटे पाहिली आहेत आणि अनेकांचा पराभव देखील केला आहे. Beed जिल्ह्यात देखील त्यांचे कधी काळी मोठे वर्चस्व होते. आजही ते वर्चस्व कायम असल्याचं sharad Pawar गटाकडून बोलले जाते. त्यामुळे ही निवडणूक महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अजित पवार गट, शिंदे गट आणि भाजपा यांच्या कार्यकर्त्यामध्ये असलेला संभ्रम, होणारी बंडखोरी यामुळे मतांची होणारी विभागणी, पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांच्याशी भाजपाने केलेली वागणूक पाहता मतदार एका वेगळ्या नवीन चेहऱ्याला संधी देतील असं दिसून येत आहे. तसंच भाजपाकडून बीडमध्ये जो मेळावा घेण्यात आला होता तिथल्या कार्यक्रमाच्या बॅनरवर गोपीनाथ मुंडेच नसल्यामुळे महायुतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन गोपीनाथ मुंडे यांच्या कार्यकर्त्यांचा बदलला आहे. त्यांच्या भावनेचा महाविकास आघाडी नक्कीच फायदा घेईल. त्यामुळे आगामी काळात baban gitte जिंकू शकतात अशी मतं वर्तवली जात आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.